उतर ना बाळा, हात पाय धुतो मी, हात पाय धुतो. हा
अगं बाळा, पप्पांना हात पाय धुवायचेत ना,
हात पाय धुतो मी, हात पाय धुतो. हा खाली उतर, उतर खाली.
हात पाय धुवायचेत ना मागा. खाली ये. चल इकडे माझ्याकडे ये, माझ्याकडे चल.
आता लागलं वंदरावणी वरडाय. खाली उतर, खाली उतर, उतर ना बाळा, उतर की. नग कमन नग, हात पाय धुऊ दे ना मला. हो धुऊ दे ना. नाही धुवायचे? कमन नग धुवायचे? हम्म? धुऊ दे ना, एकच मिनिटात येतो.
नाही जायचं, नाही जायचं म्हणते ती, माहिती ती तुम्ही रोज सकाळी जातात म्हणून नाही जायचं.
हम्म? पिलू उतर ना खाली, हात पाय धुवून आलो मी, लगेच आलो, लगेच पाच मिनिटात येतो. उतर खाली. हा उतर ना. नाही धुवायचे? कमन नग, कमन नग, धुऊ दे ना, धुऊ दे की बरं, येड्यानं कर नाही, धुऊ दे ना.
पिलू खाली उतर, चल आणि चल इकडे माझ्याकडं, आणि चल माझ्याकडे ये ना.
जा मम्मीकडे जा, हात पाय धुतो ना पिल्लू, हात पाय धुतो. हा उतर पिल्लू, खाली उतर, खाली उतर, खाली उतर ना.
बरं एक, बरं एक पप्पी घे, पप्पाची पप्पी घे, पप्पी घे मग, चल पप्पी घे, घे पप्पी घे, मग नाही जात पप्पा. <laughs> अजून एक घे, अजून एक घे, मग नाही जात. अजून एक घे पप्पाची पप्पी. <laughs> आणि आता चल ये इकडे, चल आता ये इकडे, चल आता पप्पांना हात पाय धुऊ द्या, चल.
हा हुशार आहे पिल्लू, हुशार आहे. हा उतर की बरं, खाली उतर, उतर ना. तसं नाही करावं येड्यावाने, येड्यावाने नाही करावं पिलू. उतर, उतर, उतर.